नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 5 डिसेंबर प्रोमोमध्ये सगळ्यांचं सावलीसोबत वागणं हे सोमला काय पटत नाही. सगळेच हॉलमध्ये असतात, फक्त सारंग नसतो. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा, रिसेप्शनसाठी सावलीच्या माहेरकडच्या लोकांना बोलावं लागेल. नील म्हणतो, हो बोलावंच लागेल. तिलोत्तमा म्हणते, अजिबात नाही, नाईलाज म्हणून हे रिसेप्शन करतोय, कुणालाही बोलवायची गरज नाही. आपण फक्त हे नाईलाज म्हणून करतोय, बाकी कुठलाही हेतू नाही. चंद्रकांत म्हणतो, सावलीला काय वाटेल? ती म्हणते, काही पण वाटू दे. रिसेप्शनला तिच्या आईवडिलांना, तिच्या घरच्यांना बोलवायचं, this is too much. आणि नील, तू रे, तुला कधीपासून तिचा पुळका म्हणायला लागते. तेवढ्यात सावली समोर उभी असते. आता तिलोत्तमा आणि ऐश्वर्या तिच्याकडे रागाने बघायला लागतात, पण चंद्रकांत, नील आणि सोम मात्र आपुलकीने बघत असतात. सावलीसाठी त्यांना खूप वाईट वाटतं. सोम म्हणतो, आई, हे काय मला बरोबर वाटत नाही. अगं तू वहिनीला का पाण्यात बघते? तिची काय चूक आहे? अगं हे सगळं जगन्नाथने केलं, जसं आपल्याला माहीत नव्हतं तसं त्यांना पण. आणि आपण सारंगदादाशी तिचं लग्न होऊ दिलं, त्यामध्ये आपला स्वार्थ होता. तिलोत्तमा म्हणते, सोम हे काय बोलतोस? आपला स्वार्थ? ह्या मुलीकडून आपला काय स्वार्थ आहे? हिची लायकी तरी आहे का? सोम म्हणतो, आपण आपल्या कंपनीसाठी हे लग्न नाही केलं, तिथे मीडियावाले होते म्हणून आपण ह्या लग्नाला तयार झालो. मग तू तिच्या एकटीवर ब्लेम का करते? तिलोत्तमा म्हणते, सोम तुला कळतंय का तू काय बोलतोस ते? तो म्हणतो, हो मला चांगलंच कळतंय. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, वहिनी लग्नाला नकार देत होती. ह्या घरामध्ये यायचा तिचा काहीच हट्ट नव्हता. पण तिने जर हे लग्न केलं नसतं ना तर आपला तोटा झाला असता, मार्केटमध्ये आपली थुतू झाली असती. चंद्रकांत आणि नील म्हणतात, सोम बरोबर बोलतोय, आपण ह्या लग्नाला तयार झालो ते आपल्या रेप्युटेशनसाठी, त्यामध्ये सावलीची काय चूक आहे? सगळे सावलीची बाजू घेतात. हे बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर सावली सोमला भेटते आणि म्हणते, भाऊजी तुम्ही माझ्यासाठी कुणाशी वाद घालू नका. सोम म्हणतो, अगं वाद भांडणं व्हायची तर होऊ दे, पण सारंग दादाच्या बायकोशी घरामध्ये असं वागलं जातं हे मला नाही सहन होणार. सावलीला बाहेर काढण्यासाठी ऐश्वर्या सावलीला ओढत आणते आणि आवाज देते, मॉम मॉम मॉम, तुम्हाला आठवतं सारंगचं कपलिंग आणि माझी चप्पल कोणी चोरली होती? आपण मंदिरात गेलेलो, आठवतंय? हा सगळा गोंधळ चालू असताना सारंग येतो. ऐश्वर्या म्हणते, हिने माझे डायमंड इयरिंग चोरले. आत्ताच्या आत्ता हिचं किचनमधलं सामान आणायचं आणि माझ्यासमोर ठेवायचं. तिलोत्तमा म्हणते, बबलू सामान घेऊन ये. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा अगं हे काय करते? तिलोत्तमा म्हणते, तुम्ही शांत बसा. आता ऐश्वर्या सावलीचे कपडे काढते आणि इकडे तिकडे फेकते. सावली म्हणते, सारंग सर तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा, मी नाही केली चोरी. सावलीच्या बोलण्यामुळे सारंग हळवा होतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.